मित्रांनो, तुम्ही जर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे bandhkam kamgar म्हणून ऑनलाईन नोंदणी केली असेल आणि नोंदणी केल्यानंतर तुम्हाला जर नोंदणी फॉर्म अपडेट करायचा असेल, तुमच्या नोंदणी फॉर्ममध्ये काही चुका झाल्या असतील किंवा तुम्हाला काही बदल करायचा असेल, जसे की नावात बदल, तुमच्या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असतील, तुमची जन्मतारीख चुकली असेल किंवा तुमचा पत्ता चुकला असेल आणि तो तुम्हाला अपडेट करायचा असेल, तसेच फॅमिली डिटेल्समध्ये तुम्हाला जर नवीन मेंबर ॲड करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. योजनांचा लाभ घेण्यासाठी फॅमिली मेंबर अपडेट करणे गरजेचे असते, त्यानंतरच तुम्ही योजनांचा लाभ घेऊ शकता. जर माहिती अपडेट नसेल तर तुम्हाला योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्याचबरोबर नोंदणी फॉर्मवरील फोटो जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकता. मित्रांनो, या वेळेमध्ये आपण bandhkam kamgar म्हणून नोंदणी केल्यानंतर ही सर्व माहिती अपडेट कशी करायची याविषयीची संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर तुम्हाला फॉर्म अपडेट करण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बांधकामावरचा नोंदणी फॉर्म आपल्याला या ठिकाणी ओपन झालेला दिसेल. आता आपल्याला बांधकामावरची नोंदणी केलेली फॉर्म अपडेट करायचा आहे. तर हा फॉर्म अपडेट करण्यासाठी आपल्याला वरती जी लिंक दिलेली आहे या लिंकमध्ये आपल्याला थोडासा बदल करायचा आहे. तो काय बदल करायचा आहे ते लक्ष देऊन पहा. या ठिकाणी जी वरती लिंक आहे या लिंकमध्ये आपल्याला वरती रजिस्ट्रेशन अँड रिन्युअल्स याच्या पलीकडे रजिस्ट्रेशन हा जो शब्द दिसतो हा डिलीट करायचा आहे आणि याच्यापुढे तुम्हाला अपडेट डॅश डिटेल्स असं टाईप करायचं आहे आणि एंटर करायचं आहे. आता यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज पुन्हा ओपन होईल. या पेजवरती तुम्हाला तुमचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर त्याच्याखाली तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि त्याच्याखाली रजिस्ट्रेशन नंबर जो तुमचा 12 अंकी डिजिटल रजिस्ट्रेशन नंबर आहे तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली प्रोसीड टू फॉर्म याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा bandhkam kamgar नोंदणी केलेला फॉर्म. आता या नोंदणी फॉर्ममध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती पाहायला मिळेल. आता या ठिकाणी तुम्हाला जे काही बदल करायचे असेल, जसं की तुम्हाला या ठिकाणी तुमचं नावात काही स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा नाव चुकलं असेल तर ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून चेंज करू शकता. त्यानंतर तुमचं लास्ट नेम जे असेल म्हणजे आडनाव काही चुकलं असेल तर ते आडनाव सुद्धा तुम्ही या ठिकाणी क्लिक करून दुरुस्त करू शकता. यानंतर जेंडर याच्यामध्ये तुम्हाला काही जर चुका झाल्या असतील तर ते तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून चेंज करा. त्यानंतर आधार नंबर जो असेल तो तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकणार नाही. तुमचा आधार कार्ड नंबर जसा आहे तसाच तो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. त्यानंतर त्याच्या बाजूला मॅरिड अनमॅरिड हे जे स्टेटस आहे, जर तुम्ही लग्नापूर्वी तुमची नोंदणी केली असेल आणि आता जर तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी चेंज करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून अनमॅरिडचं मॅरिड करू शकता. त्यानंतर खाली जन्मतारीख, जर तुमच्या जन्मतारखेमध्ये काही चुका झाल्या असतील तर ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून तुमची जन्मतारीख चेंज करा. त्यानंतर एज जे आहे ते तुम्ही या ठिकाणी चेंज करू शकणार नाही.
त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला वर्गवारी म्हणजे कॅटेगरी, याच्यामध्ये तुमची जी कास्ट कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करून चेंज करू शकता. त्याच्या बाजूला आपल्याला जो मोबाईल नंबर आपण रजिस्ट्रेशनसाठी दिलेला असतो तो रजिस्ट्रेशन नंबर आपण या ठिकाणी चेंज करू शकणार नाही. फक्त आपण या ठिकाणी पर्सनल डिटेल्समध्ये तुमचं नाव, तुमचं जेंडर, तुमची जन्मतारीख किंवा तुमचा मॅरिटल स्टेटस हे जे काय आहे हे आपण चेंज करू शकतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जर तुमच्या पत्त्यामध्ये काही बदल जर करायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी करू शकता. यामध्ये तुम्ही तुमचं घराचा नंबर तुम्ही ॲड करू शकता किंवा तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला रस्ता जे असेल तर त्या रस्त्याची माहिती तुम्ही टाकू शकता किंवा गावामध्ये काही चुकलं असेल, स्पेलिंग मिस्टेक असेल तर ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून चेंज करू शकता. त्यानंतर त्याच्या खाली जवळपासची महत्त्वाची जागा जर काही चुकीची जागा पडली असेल तर ती तुम्ही या ठिकाणी टाईप करून चेंज करून घ्या. त्यानंतर राज्य आपण जसं आहे तसंच सोडून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या खाली जिल्हा जर तुमचं काही चुकलं असेल तर जिल्हा तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर तालुका जर चुकीचा असेल तर तालुका तुम्ही या ठिकाणी क्लिक करून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला तुम्हाला पोस्ट ऑफिस, जर काही पोस्ट ऑफिसच्या नावामध्ये काही बदल झाला असेल, चुकले असेल तर ते तुम्ही या ठिकाणी क्लिक करून चेंज करायचं आहे. त्यानंतर पिनकोड जर तुमचा चुकला असेल तर तुम्ही पिनकोड या ठिकाणी टाईप करून चेंज करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅमिली डिटेल्स, तर कौटुंबिक तपशील या ठिकाणी जर तुमच्या फॉर्ममध्ये फॅमिली डिटेल्समध्ये तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव नसेल, तुम्हाला जर फॅमिली मेंबरचे नाव जर ॲड करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी ॲड मोर या बटनावरती क्लिक करून फॅमिली डिटेल्समध्ये तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव ॲड करू शकता. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर नोंदणी करत असताना तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव ॲड केलं नसेल आणि तुम्हाला योजनेचा लाभ घेण्यासाठी अडचण येत असेल तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं बांधकामवर नोंदणी फॉर्म अपडेट करायचा आहे. या ठिकाणी तुमच्या फॅमिली मेंबरचे नाव ॲड करायचं आहे तरच तुम्हाला योजनेचा लाभ घेता येईल. आता फॅमिली मेंबर्स ॲड केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली काही नियोक्ता तपशील म्हणजे एम्प्लॉयर डिटेल्सची माहिती पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण कोणतीही माहिती चेंज करू शकत नाही, ही माहिती जसं आहे तशीच राहणार आहे. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला सपोर्टिंग डॉक्युमेंट्स म्हणजे समर्थन दस्तावेज पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण बांधकामावरची नोंदणी करत असताना जे डॉक्युमेंट्स दिलेले असतात ते सर्व डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी पाहू शकतो. आता या सपोर्टिंग डॉक्युमेंट्समध्ये आपण फक्त आपला फोटो अपडेट करू शकतो. फोटो अपडेट करण्यासाठी तुम्ही अपलोड फोटो याच्यावरती क्लिक करून तुमचा फोटो अपडेट करू शकता. त्यानंतर त्याच्या खाली तुम्हाला लाभार्थीचे ओळखपत्र याविषयीची संपूर्ण माहिती या ठिकाणी पाहायला मिळेल. त्यामध्ये तुम्हाला रिसिप्ट नंबर असेल, तुमचा पर्पज किंवा रजिस्ट्रेशनची डेट असेल, कॅश रिसिप्ट किंवा टोटल अमाऊंट ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. या ठिकाणी आपण कोणताही बदल करू शकत नाही. त्यानंतर त्याच्या खाली पास क्लेम्स, जे काही तुमचे क्लेम्स असतील त्याची माहिती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आता यानंतर ही सर्व माहिती म्हणजे जे काही तुम्ही वरती तुमच्या फॉर्ममध्ये अपडेट केलं असेल ही सर्व माहिती तुम्हाला पुन्हा एकदा चेक करायची आहे.
चेक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली एक छोटा चेक मार्क दिसेल, या चेक मार्कवरती टिक करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला खाली सेव्ह अपडेटेड व्हॅल्यूज याच्यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट OTP यावरती क्लिक करायचं आहे. यानंतर तुमचा फॉर्म सक्सेसफुली सेव्ह होऊन जाईल. तुम्हाला या ठिकाणी एक पॉपअप मेसेज पाहायला मिळेल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने तुमचा नोंदणी फॉर्म तुम्ही अपडेट करू शकता, तुमच्या नावात बदल करू शकता, तसेच जन्मतारीख बदल करू शकता, फॅमिली मेंबर्स ॲड करू शकता. मित्रांनो, या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.